आपल्याला दरवर्षी गेले काही वर्ष झाले की पाडव्याचा सण आला की जाणीवपूर्वक काही मंडळी पाडव्याचा आपल्या हिंदू समाजाशी काही संबंध नाही आणि तो संभाजी महाराजांच्या हत्येनंतर आनंदोत्सव म्हणून साजरा केला जातो का, अशा पद्धतीचा एक चुकीचा इतिहास किंवा मांडण्याचा प्रयत्न करतात. आता पाडवा आणि महाराष्ट्र याचा एकमेकाशी असलेला संबंध. आता आपल्याला कल्पना आहे की हिंदू संस्कृतीची दोन सालगणना आहे, एक विक्रमी संवत आणि शालिवाहन शके. त्यातला विक्रमी संवत हा याचा पहिला दिवस म्हणजे दिवाळीचा पाडवा. विक्रमी संवत कार्तिकी ह्याला म शुद्ध प्रथमेला का पाडव्याच्या निमित्ताने तो सण दिवाळीमध्ये विक्रमी संवत्सराची पहिला दिवस म्हणून साजरा केला जातो. आता तो उत्तरेकडं प्रामुख्याने महाराष्ट्रापासून उत्तर रा उत्तरेकडच्या राज्यांमध्ये विक्रमी संवत्सर हे केला पाळला जातो किंवा त्याप्रमाणची सालगणना हिंदूंची वापरात आहे. आता दक्षिण भारतामध्ये शालिवाहन शके याचा हिंदू सालगणना म्हणून उपयोग होता. हे शालिवाहन म्हणजे कोण, तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दोन हजार वर्षांपूर्वी आपल्या दक्षिण भारतामध्ये परकीय शकक्षत्रपांचं राज्य होतं आणि अशा परकीय शकक्षत्रपांचं त्यांच्या विरोधात उठाव करून शालिवाहन राजांनी त्यांचा पराभव केला, त्या पारतंत्र्याविरुद्ध संघर्ष केला आणि इथं स्वातंत्र्य निर्माण केलं आणि त्या स्वातंत्र्य त्या शालिवाहन राजांच्या राज्याला शालिवाहन, सातवाहन, सातकर्णी, आंध्रराज असं त्या राज्यकर्त्यांना म्हणतात. इसवी सन पूर्व पहिल्या शतकामध्ये सिमुक राजाने संघर्षाला सुरुवात केली आणि इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये म्हणजे इसवी सन अठ्ठ्याहत्तर या वर्षी शालिवाहन राजांनी इथल्या शकक्षत्रपांना पूर्ण पराभूत करून त्यांच्यापासून संपूर्ण दक्षिण भारताची भूमी मुक्त केली आणि त्याचा विजयोत्सव म्हणून शालिवाहन शके हा चैत्र शुद्ध प्रथमेच्या दिवशी पाडवा म्हणून साजरा केला जातो.
आणि त्याचबरोबर आपल्या धार्मिक पुराणामध्ये असे अनेक प्रसंग आहेत की प्रभू रामचंद्र रावणावर रावणाचा वध करून परत अयोध्येत आले आणि अशा की पांडव देखील त्याच शुभ दिवशी आपल्या राज्यामध्ये चौदा वर्षाचा वनवास पार करून आले होते. अशा पद्धतीच्या आणि त्याचबरोबर तो निसर्गाचा दिवस आहे, वसंत ऋतूला आगमनाचा दिवस आहे आणि म्हणून दक्षिण भारतात शालिवाहन शके इसवी सन अठ्ठ्याहत्तरपासून पाडवा दिवस साजरा केला जातो. जेवढे आज शालिवाहन शकाचं वर्ष आहे तितकं वर्ष तो संपूर्ण दक्षिण भारतभर साजरा केला जातो. महाराष्ट्र, कर्नाटक, त्यानंतर तामिळनाडू, केरळ, त्यानंतर केरळामध्ये एक वेगळाही आहे पण तिथंही हा काही काळ, आणि मुळात आंध्र प्रदेश ह्या जिथे जिथे सातवाहनांचं राज्य होतं, शालिवाहनांचं राज्य होतं, तिथे तिथे परकीय शकक्षत्रपांवर मिळवलेल्या विजयाचा विजयोत्सव म्हणून हा साजरा केला जात आहे. जी लोकं अशा पद्धतीचा, आता दुर्दैवाने औरंगजेबाला हे माहिती होतं की उद्या हिंदूंचा, मराठ्यांचा नवीन दिवस, नववर्ष सुरू होणार आहे आणि अशा नव्या वर्षाच्या सुरुवातीला त्यांनी मराठ्यांचा, हिंदूंचा जो महान राजा होता संभाजीराजे, त्यांची निर्घृण हत्या करून एक प्रकारे हिंदूंच्या अस्मितेवर घाला घातला होता, हिंदूंना डिवचलं होतं. पण त्याला हे कळालं नाही की हिंदू संस्कृतीत काय म्हटलेलं आहे. संभाजीराजांनी एक प्रकारे संभाजीराजांच्या एकेका रक्ताच्या थेंबातून हजारो संभाजी निर्माण झाले आणि त्यांनी याच मातीमध्ये, याच महाराष्ट्रात त्या औरंगजेबाचं थडगं बांधलेलं आहे. एवढंच नव्हे तर मला हा चुकीचा इतिहास पसरवणाऱ्या लोकांना हे सांगायचं आहे की तुम्हाला, तुम्ही का औरंगजेबाचं उदात्तीकरण करतायत, तुम्ही का औरंगजेबाला मोठं करतायत, का त्याच्या दुष्कृत्यांवर तुम्ही पांघरून घालताय, त्याला का वाचवण्याचा प्रयत्न करतायत की ज्या औरंगजेबाने स्वतःच्या जन्मदात्या बापाला कैद करून मरेपर्यंत तुरुंगात टाकलं, ज्या औरंगजेबाने आपले तिन्ही मोठे भाऊ दारा, मुराद आणि सुजा यांची निर्घृण हत्या करून त्यांचं राज्य हिरावून घेतलं. ज्या औरंगजेबाने स्वतःची सगळ्यात मोठी भावजय वहिनी म्हणजेच दाराची पत्नी तिच्यावर अत्याचार केले आणि त्याच अत्याचारातून त्याला एक पुत्र प्राप्त झाला. ज्या औरंगजेबाने आपला सगळ्यात मोठा मुलगा मोहम्मद सुलतान याला विष घालून त्याचा खून केला, जो मुलाला मारतो, जो भावांची हत्या करतो, जो भावजईवर बलात्कार करतो आणि जो औरंगजेब आपल्या बापाला कैदेत टाकतो, त्या औरंगजेबाचं कौतुक. त्या औरंगजेबाने शिवाजी महाराजांच्या सुनेला तीस वर्ष कैदेत टाकलं. शिवाजी महाराजांचा नातू संभाजी महाराजांचा पुत्र शाहू याला सतरा वर्ष कैदेत ठेवून त्याला पिंजऱ्यात ठेवलं, त्याला बाटवण्याचा प्रयत्न केला आणि सं शाहू महाराजांचा धर्म वाचवण्यासाठी प्रसंगी सरसेनापती त्यावेळेचे प्रतापराव गुजरांचा मुलगा खंडेराव गुजर हा आपल्या धन्याचा धर्म वाचवण्यासाठी त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारावा लागला. असा औरंगजेब, त्याला आपण का बरं असं त्याचं उदात्तीकरण करतोय? आणि ज्या औरंगजेब ज्या शिवाजी महाराजांनी शत्रू कल्याण भिवंडीच्या सुभेदाराच्या कुटुंबियांना, सुनेला आपली बहीण मानली आणि त्यांना त्यांचा सन्मान केला, त्यांची सुरक्षा केली, त्यांचं रक्षण केलं, हां, त्याच शिवाजी महाराजांच्या सुनेवर सुनेला तीस वर्ष कैदेत ठेवण्याचा अपराध औरंगजेब आणि त्याच्या वारसांनी केला. आणि सतराशे एकोणीसमध्ये बाळाजी विश्वनाथ पेशवे, खंडेराव दाभाडे सेनापती यांनी शाहू महाराजांच्या आज्ञेवरून दिल्ली जिंकून आपल्या राजमातेची सुटका केली आणि दिल्लीवरून त्यांना वाजत गाजत सातारा राजधानी पदात आणलं. हा आपला इतिहास ह्या दलाल लोकांना, ह्या बाडग्या लोकांना, ह्या शत्रूच्या एजंट लोकांना सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
सर, संत संत साहित्यात काही गुढीपाडव्याचे संदर्भ आहेत का किंवा?
आपण पाडवाचा दिवस हा हिंदू संस्कृतीत किती महत्त्वाचा आहे, कारण की ते आपल्या शालिवाहन शकाची सुरुवात आहे. आपल्याला बौद्ध साहित्य लेण्यांमध्ये पाडवाचा सण तिथं पाडव्याच्या निमित्ताने गुढी उभारलेली त्या चित्रांमध्ये मिळतं. मग ते अजंठ्याची लेणंही असेल, तुम्हाला कार्ला भाजा बेडसा बौद्ध काळामध्ये ज्या लेण्या निर्माण झाल्या त्याचबरोबर जे साहित्य निर्माण झालं, बौद्ध साहित्य, जैन साहित्य आणि सहाव्या सातव्या शतकानंतर तत्कालीन आजचा जो एक वैदिक हिंदू समाज जो ज्याची नवीन पुनर्बांधणी झाली, त्या सर्व साहित्यामधून एवढंच कशाला आपल्याला सर्व संतांच्या, मग ती ज्ञानेश्वरी असेल, तुकाराम महाराजांची गाथा असेल, एकनाथांचं भागवत असेल, नामदेवांची गाथा असेल, त्यावेळेसच्या त्या सर्व धार्मिक ग्रंथातून आपल्याला त्या पवित्र पाडव्याच्या नववर्षाच्या त्या पवित्र दिवसाचं वर्णन कसं केलं जात होतं हे आपल्याला आढळून येतं. धन्यवाद.
ओके, ठीक.